नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे देविका आता मीराला म्हणत असते, मॅडम चला ना आपण तुमचं पेडिक्युअर करून घेऊया. तेव्हा मीरा मात्र आता देविकाकडे त्या चष्म्यातनं मस्त बघत असते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, मॅम तुम्ही या पार्लरमध्ये पहिल्यांदाच आलात का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो, म्हणजे फर्स्ट टाईम. आता मीराही जरा इंग्लिश बोलत असते, त्यामुळे ही मीरा आहे याचा काही देविकाला डाऊट येत नाही. तेव्हा लगेच ती आता मीराला म्हणू लागते, मॅम चला ना बसा ना प्लीज. आता मीरा लगेच त्या खुर्चीवरती बसते. तेव्हा आता देविका तिचे नील वॉश करत असते. त्याच वेळेस मीरा मात्र आता सत्याकडे बघू लागते. सत्या इथे ए सीची सर्व्हिसिंग करत असतो. आता मीरा मात्र अशी आपल्या हाताने हवा मारू लागते, जणू काही तिला खूपच गरम होतंय. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, मॅम काय होतंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, ती किती गरम होतं इकडे, ए सी खराब झालाय का, काय चालू आहे इकडे, मला ना काही कळतच नाही. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, मॅम ए सीची सर्व्हिसिंग चालू आहे ना, ते बघा तो काय तो माणूस सर्व्हिसिंगच करतोय, होईलच थोड्या वेळात. त्याच वेळेस लगेच आता मीरा म्हणू लागते, प्लीज त्यांना विचारा ना किती वेळ लागेल. तेव्हा देविका आता सत्याला आवाज देते आणि म्हणू लागते, ए अरे झाली की नाही सर्व्हिसिंग, किती वेळ लागणार आहे अजून? तेव्हा आता सत्या वेगळ्याच आवाजात म्हणू लागतो, मॅम थोडाच वेळ, ऑलमोस्ट आता लगेच होणार आहे. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, मॅम थोडा वेळा, फक्त थोडा वेळ आता कंट्रोल करा, मग लगेच ए सी सुरू होईल, म्हणजे तुम्हाला जरा बरं वाटेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, या या चला घ्या पटापट आवरून, तसाही माझ्याकडे टाईम नाही आहे. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, मॅम तुम्ही कुठे राहत असता, म्हणजे सांगलीत पहिल्यांदा आलाय का, कधी बघितलं नाही तुम्हाला म्हणून विचारते. त्याच वेळेस आता मीरा लगेच म्हणू लागते, हो मी इथे नसतेच, मी पहिल्यांदाच फर्स्ट टाईम इकडे आले, मी मुंबईत असते आणि मी जेव्हा इकडे आले ना तेव्हा मला एक छान असं ब्युटी पार्लर हवं होतं आणि मग माझ्या स्टाफने मला हे ब्युटी पार्लर सजेस्ट केलं आणि म्हणून मी इथे फर्स्ट टाईम ट्रीट करते, म्हणजे मलाही कळेल हे पार्लर कसं आहे, इथे कसं काय केलं जातं मेनिक्युअर पेडिक्युअर. बाहेर मी बोर्ड वाचले तुमचे, खरंच मला खूप आवडलं म्हणून मी या पार्लरमध्ये आले. तेव्हा देविका म्हणू लागते, मॅम तुम्ही अगदी बरोबर बोलताय, आमचं पार्लर आहेच असं, जो कोणी कस्टमर येतो ना त्याची आम्ही अगदी छान अशी सेवा करतो, मसाजही करतो. एवढे नीलॉस झाले की मॅम मी तुमची छान अशी मसाज करू नये, तुम्हाला एकदम भारी वाटेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल, यस यस. त्याच वेळेस आता मीरा सत्याला खुणावू लागते, कारण आता बाहेर जो ग्लॉसी ऑटर ब्युटी पार्लरचा बोर्ड असतो ना तसाच बोर्ड आतमध्येही लावलेला असतो. सत्याला आता मीरा खुणावू लागते, तो बघा इकडेही तोच बोर्ड लावलेला आहे, म्हणजे पार्लरचं नाव बदललं नाही, नक्कीच काहीतरी गडबड दिसते. आता सत्याही त्या बोर्डकडे बघू लागतो आणि धूमकेतूला खुणावू लागतो, चालू ठेव, असंच काम चालू ठेव. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, तुमचं पार्लर मला खूप आवडलंय. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, यासाठी इंग्लिशमध्ये काय म्हणावं लागेल, काहीतरी शिकवलं होतं ना मला, आता मी कसं बोलू, मला ना काही सुचतच नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, आवडलं मॅम तुम्हाला?
तेव्हा मीरा म्हणू लागते, हो I like it, म्हणजे ना खरंच खूप छान ट्रीट देता तुम्ही, एकदम भारी, मला खूप आवडलं, गुड पार्लर हा. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, येस मॅम, आमच्या पार्लरमध्ये आम्ही खूप छान तऱ्हेने सेवा करतो, कस्टमर खूप खुश होतात आणि इकडनं जर एकदा येऊन गेले ना पुन्हा याच पार्लरमध्ये येतात, असं आहे आमचं पार्लर. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, तुमचं म्हणजे नाव काय, what is your name? तेव्हा देविका म्हणू लागते, माझं नाव देविका. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, या देविका मस्त नाव या, मग देविका तू या पार्लरची मालकीण आहे का? त्याच वेळेस देविका म्हणू लागते, हो हे पार्लर माझंच आहे. आता मीरा लगेच सत्याकडे बघू लागते आणि खुणावू लागते, ही तर मीच मालकीण आहे असं म्हणू लागते. तेव्हा सत्या तिला थांब थांब, थोडा वेळ कंट्रोल कर, अजून नक्की काहीतरी आपल्याला पुरावा सापडेल असे तुला खुणावू लागतो. त्याच वेळेस आता लगेच इथे देविका इंग्लिशमध्ये मीराला विचारू लागते, आणखीन काय काय करायचंय? आता मीराला तर जेवढं शिकवलं तेवढंच इंग्लिश येत असतं, जास्त काही इंग्लिश तिला माहिती नसतं. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे ही काय बडबडली, मला तर यातलं काहीच कळत नाही, मी काय करू? आता जर असा जास्त वेळ मी इकडे थांबले ना तर नक्की माझं भांडं फुटणार आहे, कारण मला जेवढं शिकवलंय तेवढं इंग्लिश तर मी बोलून टाकलंय, अजून जर जास्त काही बोलायची वेळ आली ना तर माझं काही खरं नाही. त्यावर लगेच मीरा आता हसू लागते. तेव्हा देविका म्हणू लागते, मॅम मी विचारलंय तुम्हाला कुठली स्टेप सुरू करू, काय करू? त्यावर लगेच आता हसतच मीरा म्हणू लागते, काहीही चालेल, काहीही चालेल, तुम्हाला हवं तसं ट्रीट करा तुम्ही. तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे मॅम, येस तुम्ही म्हणताय तर मी माझ्या पद्धतीने करते. तेव्हा मीरा म्हणू लागते, या या. त्याच वेळेस आता देविका मात्र पटकन पाण्याचा टब घेऊन येते आणि आता त्या टपामध्ये मीराचे पाय आता स्वच्छ करत असते. मीरा मात्र देविकाकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस इकडनं सत्या आता दुसरा जो स्टाफ असतो ना त्या मुलींना म्हणू लागतो, आता ए सीची सर्व्हिसिंग झाली, बिल कुणाकडे द्यायचंय? त्यावर लगेच आता ती मुलगी देविकाकडे बोट करते आणि म्हणू लागते, मॅडमकडे द्या, देविका मॅडमकडे. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, बिल जर या बबड्याच्या बबडीकडे द्यायचंय म्हणजे हीच या पार्लरची मालकीण आहे का? काय अर्थ आहे नेमकं या सगळ्याचा, मला ना काही कळतच नाही. मीराही आता सत्याला खुणवू लागते, हिच्याकडे बिल द्यायचंय म्हणजे हीच मालकीण आहे ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू थांब जरा वेळ. आता मात्र त्याच वेळेस मीराला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच मीरा आता जोरात ओरडते आणि म्हणू लागते, काय करताय तुम्ही, अशी कशी कस्टमरला ट्रीट देताय तुम्ही, मला किती लागलं, दुखापत झाली मला, अरे बापरे मी कुठल्या पार्लरमध्ये आले. त्याच वेळेस आता त्या पार्लरच्या ज्या मालकीण मॅडम असतात ना त्या समोर येतात आणि म्हणू लागतात, काय झाले मॅम, तुम्हाला काही त्रास होतोय का? देविका हे सगळं काय चालू आहे? अहो मॅम, ह्या देविकाला ना काय करावं काय सुचत नाही, ती प्रत्येक वेळेस अशाच चुका करते. आता लगेच मीरा म्हणू लागते, एक मिनिट, तुम्ही कोण आहात, ही देविका कोण आहे? तेव्हा लगेच आता त्या मॅडम म्हणू लागतात, हे बघा मॅम प्लीज तुम्ही चिडचिड करू नका, शांत व्हा बरं. देविका, तुझ्या कंप्लेंट वाढत चालल्या, प्रत्येक वेळेस कस्टमरला तुझ्याकडनं त्रास होतोय, नीट लक्ष देऊन काम करता येत नाही तुला. हे बघ, तुझी जर वागणूक अशीच राहिली ना देविका, तर मी तुला कामावरनं काढून टाकण्याचा विचार करेन ना. आता मात्र सत्या आणि मीरा एकमेकांकडे बघू लागतात. अरे बापरे, म्हणजे ही देविका या पार्लरमध्ये कामाला आहे तर, आणि ही या पार्लरची मालकीण. आता मात्र हे सत्य मीरा आणि सत्यासमोर आलेलं असतं. त्याच वेळेस आता मीराला मात्र इकडनं निघायचं असतं, त्यामुळे सत्या तिला खुणावू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, मला ना आता इथे एक मिनिटही थांबायचं नाही, ही असली टी ट्रीट करणारी लोकं मला अजिबात आवडत नाही, मी चालले इकडनं. असे म्हणत आता मीरा लगेच आपले सँडल हातात घेते आणि रागा रागात तावानेच तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस त्या मॅडम आता देविकावरती ओरडू लागतात. देविका म्हणत असते, मॅडम प्लीज थांबा ना, असं चिडचिड करू नका, रागात निघून जाऊ नका, प्लीज माझं ऐका ना, असे आता देविका मीराला म्हणत असते. पण मीरा मात्र तिकडनं सटकलेली असते. त्याच वेळेस आता सत्याही तिकडनं बाहेर आलेली असतो. आता मात्र सत्या आणि मीरासमोर या बबडीचं भांडं मात्र फुटलेलं असतं. आता दोघेही गाडीत येतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा धुमकेतू, बघ ही बबडी घरात तर लय शेंड्या लावत असते ग, पण या बबडीने आपल्या सगळ्यांना नाही निरूपाला तर जास्तच फसवलंय. काय तर म्हणे निरूपा ब्युटी पार्लर खोललं आणि आता आता तर वेगळंच पार्लर झालं इकडे. बघ बघ, ही बबड्याची बबडी पण त्याच्यासारखीच निघाली. आणि ही निरूपा आपल्या सुनेचा लय बडजेव करत असते, माझी सून पार्लरची मालकीण, स्वतःचं पार्लर, काय काय गुणगान गात असते या बापाची बायको. आता या निरूपाला ना दाखवतोच मी. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बघा ना, मला तर धक्काच बसलाय, हे सगळं देविकाने आपल्यापासनं लपवलंय आणि हे सगळं का करते ती ना तेच कळत नाहीये. आणि मुळात म्हणजे आत्ताच पंकजचं सत्य बाहेर आल्यामुळे सगळ्या घरच्यांना त्रास झाला आणि पुन्हा जर आता देविकाचं सत्य सगळ्यांसमोर आलं तर सगळ्यांना पुन्हा त्रास होईल. काय करावं ना काही सुचत नाहीये. तेव्हा सत्य लागतो, धुमकेतू, मी शंभर टक्के खात्रीनुसार सांगतो, या बबडीचा बाप कुठेही फॉरेनला मलेशियाला नाहीच आहे, ही सगळं काही खोटं बोलते आणि या निरूपाला बरोबर लुबाडलंय. निरूपाकडनं पैसे घेऊन हिने पार्लर उभं केलं आणि आता ते पार्लर दुसऱ्याच कुणाला तरी विकलंय. नेमकं ही करते तरी काय हे आपल्याला शोधावंच लागेल आणि हिचा भांडा आता फोडावाच लागेल. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हे बघा असं काही करू नका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असंच करणार आहे मी, मला माहिती ही बबडी जे काही सांगते ना ते सगळं खोटं आहे, ना हिच्या बापाचे हॉटेल असणार आहे ना काहीच असणार आहे, हिने बरोबर निरूपाला आपल्या जाळ्यात फसवलंय. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा जे काही करायचं ते शांततेने करूया की, आधी आपण आजीला हे सगळं सांगूया. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही हं, आता घरी जायचं आणि समद्यांना सगळं खरं खरं सांगायचं, तिकडे आजी पण असणारच ना, मग तिला कळेलच ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, करा तुमच्या मनासारखंच करा, कधीच माझं ऐकू नका. दरवेळेस सगळ्यांना सांगत असता मी बायकोच्या शब्दाबाहेर नाही, मी बायकोचं सगळं ऐकतो, मग आता काय ऐकत नाही? धूमकेतू धूमकेतू म्हणत असताना मग धूमकेतूचा एक बी तारा घ्यायचा नाही, जे मनाचे तारे असतात ना तेच घ्यायचे, हो ना? मग करा, तुम्हाला जे करायचे ते करा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू, तू म्हणते तसंच करेल हा सत्या. पण मात्र आता सत्या प्रेमाने धूमकेतूकडे बघू लागतो आणि हसतच म्हणू लागतो, पण धूमकेतू ते काय बी असू द्या, तू या कपड्यामध्ये लय भारी दिसायली, एक नंबर भारी. तेव्हा मीरा म्हणू लागते, भारी म्हणजे तरी कशी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं एकदम ती पिक्चरमध्ये हिरोईन नसते का, तशीच एक नंबर भारी दिसते तू. तेव्हा मीरा म्हणू लागते, अच्छा म्हणजे तशी दिसते होय, मग मी रोज आता अशीच भारी राहत जाईल, असे ड्रेस घालत जाईन, चालेल? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय? नाही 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 धूमकेतू, मला अजिबात चालणार नाही हा. अगं हे असले कपडे घालून तू दुकानात आली तर लोकं फुलं घ्यायची सोडून तुझ्याकडेच बघत राहतील की. तेव्हा लगेच आता मीरा मात्र जोरजोरात हसू लागते. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अजिबात चालणार नाही हं, या असल्या कपड्यात तू दुकानात यायचं नाही. तेव्हा सत्याला आता मीरा म्हणू लागते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, मी या कपड्यात भारी दिसते आणि साडीत चांगली दिसत नाही ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू असं नाहीये, तू साडीत पण लय भारी दिसते, पण या कपड्यात ना असं तुझ्याकडे बघून असं वाटत नाही ना तुझं लग्न झालंय म्हणून, मग कोण बी येईन आणि मग तुझ्याकडे बघत राहील, तुझ्या प्रेमात पडलं कोणी तर माझ्याकडे उगाच तुझा हात मागायला येईल, मग मी काय करू? आणि मग जो कोणी माझ्याकडे तुझा हात मागायला येईल त्याचं मग मी थोबाड फोडेल, आणि मग धूमकेतू तू माझ्यावरशी चिडशील ना, म्हणून म्हटलं हे असे कपडे नको घालू. तेव्हा लगेच मीरा मात्र जोरजोरात हसू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, मग धूमकेतू काय ठरवलंय, साडी घालणार की ड्रेस घालणार? तेव्हा मीरा हसतच म्हणू लागते, साडी घालणार. त्यावर लगेच आता सत्या चष्मा लावतो आणि लागतो, मग मॅडम निघायचे का? आता मात्र मीरा लगेच सत्याकडे बघून हसू लागते. आता दोघेही इकडे दुकानाकडे निघालेले असतात. तर इथे दुकानात आता पंकज मात्र दोघांची वाट बघून थकलेला असतो. हे दोघे नवरा बायको कुठे गायब झाले काय माहिती, मला ना इंटरव्ह्यूसाठी जायचे, अजून कसे आले नाही, असे म्हणत पंकज मात्र आता खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेस आता एक दुकानात कस्टमर येतं. तेव्हा ते काका म्हणू लागतात, हा बुके कितीला दिला? तेव्हा पंकज म्हणू लागतो, कशाला हवंय तुम्हाला बुके, कशाला न्यायचा आहे, काही गरज नाही न्यायचा बुके, नका नेऊ. त्याच वेळेस आता सत्या आणि मीराची गाडी मात्र तिकडे पोहोचलेली असते. तेव्हा लगेच ते काका म्हणू लागतात, ही कुठली पद्धत झाली बोलायची, असं कोणी कुणाशी बोलतं का? आणि इथे ज्या मॅडम बसतात त्या कुठे गेला? त्याच वेळेस आता मात्र सत्या आणि मीराकडे पंकज बघू लागतो आणि लगेच हात जोडत त्या काकांना म्हणू लागतो, सॉरी हा, मला वाटलं की सोसायटीतील टवाळ पोरं आली काय म्हणून उद्धटवाणी बोललो, पण मला तसं नव्हतं बोलायचा, काका सॉरी माझं चुकला, असे हात जोडून आता पंकज त्या काकांची माफी मागू लागतो. तेव्हा ते काका म्हणू लागतात, मला हा बुके हवा होता, कितीला देताल? तेव्हा पंकज म्हणू लागतो, पाचशेला, पाचशे रुपयाला. त्यावर ते काका लगेच तो बुके हातात घेतात आणि म्हणू लागतात, मला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे, कॅश नाही दिली तर चालेल ना, स्कॅनर कुठे? तेव्हा लगेच पंकज लागतो, अरे बापरे, स्कॅनरवर पैसे मारले तर माझ्या हाती लागणार नाही, त्यापेक्षा कॅश घेतो की या काकाकडनं. तेव्हा पंकज लागतो, सॉरी काका, स्कॅनर नाही चालणार, कसं आहे ना सर्व्हर डाऊन आहे ना, त्यामुळे पेमेंट नाही होणार स्कॅनरवरती, तुम्ही कॅश द्या ना मला. तेव्हा ते काका म्हणू लागतात ठीक आहे चालेल. आता ते लगेच पाचशे रुपये काढतात आणि पंकजच्या हातात देतात. आता पंकज मात्र खूपच खुश झालेला असतो. दोनशेच्या दोन नोटा असतात आणि शंभरची एक, खटाखट असे पैसे मोजतो आणि पटकन आपल्या खिशात घालतो. जणू काही सत्या मीराला काही समजणारच नाही असं त्याला वाटू लागतं. त्याच वेळेस दुकानात सत्या आणि मीरा पोचलेले असतात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, मग बबड्या गल्ल्यातले पैसे ढापले बिपले तर नाही ना? तेव्हा पंकज लागतो, नाही, मी कुठेही हात लावलेला नाही, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच आता पंकज आता सत्याकडे बघत असताना सत्या हसू लागतो आणि लागतो, ए मी खरंच विचारतोय, पैसे ढापले तर नाही ना? तेव्हा पंकज लागतो, काय बोलतोय सत्या, अरे आजकाल कॅश कोण देतंय, सगळे ऑनलाईन पेमेंट करतात, त्यामुळे कॅश ढापण्याचा काही प्रश्नच येत नाही ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, पण जे आत्ता काका गेले त्यांनी तर स्कॅनरवरती पेमेंट नाही केलं, त्यांनी कॅश दिली ना, ती कुठे आहे मग? तेव्हा पंकज मात्र आता भामट्यावानी इकडे तिकडे बघू लागतो. त्याच वेळेस सत्या त्याच्या खिशात हात घालतो आणि ते पाचशे रुपये काढतो आणि मला लागतं, हे काय त्या काकांनी दिलेले कॅशमधले पैसे. आता मात्र पंकज आपले डोळे बंद करून हळूच सत्याकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता मीरालाही धक्का बसतो, हा पंकज तर भामटा चोरच आहे. त्याच वेळेस सत्या लागतो, चोरट्या चोरी करतो, पैसे ढापतो तू धुमकेतूच्या दुकानातले. तेव्हा पंकज लागतो, सॉरी सॉरी, मारू नको सत्या, अरे मला इंटरव्ह्यूला जायचं होतं ना म्हणून हवे होते, पण आता मला नकोय, मला उशीर होतोय, मला जायचंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, जायचंय मग तू एक काम कर बाबड्या, माझ्या पाया पड, मी आशीर्वाद देतो तुला, बघ तुला आज नक्की जॉब लागणार म्हणजे लागणार. तेव्हा पंकज लागतो, ए अरे काय बोलतोय तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगदी बरोबर बोलतोय. आता पंकज मात्र पटकन आपली बॅग उचलतो आणि तिकडनं पळालेला असतो. त्याच वेळेस सत्या मात्र जोरजोरात हसू लागतो आणि मला लागतो, धुमकेतू हा बबड्या काही सुधारणार नाही. आता मीरा ही आता पंकजकडे बघत असते. तर इकडे पंकज आता इंटरव्ह्यू देण्यासाठी बाहेर ऑफिसमध्ये आलेला असतो. आता ते ऑफिसमध्ये बॉस बसलेले असतात. तेव्हा पंकज आतमध्ये जात येताच आता हायफाय इंग्लिश मारू लागतो. जणू काही पंकज खूपच भारी शिकलेला आहे, खूपच मोठा माणूस आहे. तेव्हा लगेच आता ते बॉस म्हणजे ते सर आता पंकजकडे बघू लागतात, हा तर खूपच शिकलेला वाटतोय आणि याला आपल्याकडे कसलाही जॉब नाही आहे. तेव्हा पंकज लागतो, सर प्लीज मला काहीतरी जॉब मिळेल का तुमच्याकडे, प्लीज सर. तेव्हा लगेच ते सर म्हणू लागतात, हे बघ तुझ्याकडे बघून तो जॉब तुला शोभणार असं वाटत नाही, त्यामुळे प्लीज तू जाऊ शकतो. तेव्हा पंकज लागतो, नाही सर काय जॉब आहे मला सांगा ना. त्यावर ते सर म्हणू लागतात, आमच्याकडे आता फक्त पिऊनचा जॉब आहे.
तोच माणूस हवाय आम्हाला, दुसरा कुठलाही जॉब नाही आहे. तेव्हा लगेच पंकज लागतो, पिऊन तर पिऊन, नोकरी मला करायची म्हणजे करायची. त्यावर लगेच पंकज लागतो, सर मला चालेल, तुम्ही सांगा ना. तेव्हा लगेच ते सर म्हणू लागतात, नाही नाही, तू कसा करू शकतो पिऊनची नोकरी, अरे तू खूप हायपाय शिकलेला दिसतोय, तुला एवढी इंग्लिश येते ना. तेव्हा पंकज लागतो, नाही सर, म्हणजे आल्या आल्या मी जे काही बोललो ना ते मी शिकून आलो होतो, नाहीतर मला सॉरी thank you सोडून इंग्लिश नाही येत, म्हणजे ना मला नोकरीची गरज आहे, प्लीज तुम्ही द्याल मला नोकरी. तेव्हा लगेच आता ते सर पंकजच्या कपड्याकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, पण तू तर चांगल्या घराण्यातला दिसतोय, तुझे कपडे वगैरे सांगतात ना, इस्त्री केलेली कपडे दिसताय आणि तू पिऊनची नोकरी करणार का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, म्हणजे कसं आहे ना, ते माझ्या आईने सांगितलं ना, चांगले व्यवस्थित कपडे वगैरे घालून जा, तुला नोकरी शोधायची ना म्हणून घालून आलो, पण सर मला खरंच खूप नोकरीची गरज आहे हो, सांगा ना पिऊनचं पॅकेज काय असतं? त्यावर लगेच आता ते सर म्हणू लागतात, नाही नाही, पिऊनला पॅकेज नसतं, सॅलरी असते, महिन्याला सहा हजार रुपये आणि जाण्या येण्याचे एक्स्ट्रा हजार रुपये दिले जातील. तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, फक्त सहा हजार रुपये? मी जर स्वतःचा बिझनेस उभा केला असता ना तर अशी सात आठ माणसं माझ्या हाताखाली कामाला ठेवली असती आणि त्यांना कितीतरी पटीने पगार दिला असता. सहा हजारात काय होणार आहे? पण नाही नाही, पिऊनची तर पिऊनची, मला सुरुवात करायची, स्वतः पैसे कमवायचे, त्यामुळे मला हा जॉब घ्यावाच लागेल. तेव्हा लगेच पंकज लागतो, पण सर त्यासाठी काय काय नियम फॉलो करावे लागतील? तेव्हा लगेच ते सर म्हणू लागतात, तुझं शिक्षण किती झालंय? तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, मी एम बी ए झालो हे जर या सरांना कळलं तर मला पिऊनची नोकरी भेटणार नाही, त्यामुळे मला यांना खोटं सांगावं लागेल. पंकज पटकन आपल्या हातात जे फाईल असतो ना त्या बॅगमध्ये ती बॅग लपवतो आणि लागतो, सर माझं कुठे शिक्षण आलंय, मी तर दहावी फेल आहे, प्लीज मला जॉब द्याल का तुम्ही हा पिऊनचा, मी अगदी व्यवस्थित काम करेल, तुम्ही म्हणाल तसंच करेल. तेव्हा ते सर म्हणू लागतात, ठीक आहे, मग तू म्हणत असशील तर तुला मी सहा हजार रुपये पेमेंट म्हणजे सॅलरी देईल महिन्याला, एक हजार एक्स्ट्रा जाण्या येण्याचे आणि दिवाळीला बोनस, चालेल? तेव्हा पंकज लागतो, चालेल चालेल. त्याच वेळेस आता ते सर म्हणू लागतात, मग ठीक आहे, आत्तापासून लगेच कामाला लाग, चल पटकन ही फाईल पुढच्या टेबलवरती नेऊन दे. पंकज आपल्या हातातली बॅग खाली ठेवतो आणि आता पिऊनच्या नोकरीला इथे सुरुवात करतो. पटकन ती फाईल हातात घेतो आणि दुसऱ्या टेबलवरती नेऊन देतो. आता पंकजने मात्र पैसे कमवायचे ठरवले असतात, पिऊनची नोकरी तर पिऊनची नोकरी असं आता त्याने मनाशीच ठरवलेलं असतं. तर इकडे आता घरी देविकाने आता तिची मैत्रीण बिट्टी हिला आता निरूपाचं फेशियल वगैरे करायला घरी पाठवलेलं असतं. आता ती निरूपाचे नखं साफ करत असते, स्वच्छ पाय करत असते. त्याच वेळेस आता निरूपाला मात्र त्या ब्रशने गुदगुल्या होत असतात. निरूपा जोरजोरात खदाखद हसत असते. तेव्हा आजी म्हणू लागते, ए निरूपा अगं काय पोरकटपणा चालू आहे, एवढं दात काढायला काय होतंय तुला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो तुम्ही पण एकदा हे समद करून बघा की असलं भारी वाटतंय ना, खूप मज्जा येते. तेव्हा आजी म्हणू लागते, तूच कर, काय रंगरंगोटी करायची, मला गरज नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई मी फक्त एवढंच नाही करणार, मी अजून फेशियल पण करणार आहे. माझ्या सुनेने मला ट्रीट करण्यासाठी घरी मुलगी पाठवली म्हटल्यानंतर माझा दरारा आहे बाबा, मी मालकीण आहे त्या पार्लरची, हो की नाही? तेव्हा लगेच आता ती देविकाची मैत्रीण म्हणू लागते, हो देविका मॅमला ना कामात हैगई अजिबात चालत नाही, काम एकदम असं स्ट्रिक्टच झालं पाहिजे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो अरे बापरे, देविकाला किती घाबरतो स्टाफ. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, देविका मॅमचा म्हणण्याप्रमाणे सगळा स्टाफ ऐकत असेल ना? तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, हो देविका मॅडमला जरा इकडं तिकडे झालं ना तर खूप राग येतो, त्यांची कामं म्हणजे एकदम टायमात आणि एकदम वेळेवरतीच झाली पाहिजे. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे बापरे माझी देविका किती हुशार आहे. तेव्हा आता देविकाची मैत्रीण मनाशीच म्हणू लागते, या देविकाला ना ही साधी एक स्टाफ आहे पण मालकीण असल्यासारखं मिरवते, सगळ्यांना मालकीणच वाटते, पण नाही ती पण एक माझ्यासारखी स्टाफ आहे हे कुणाला माहिती. पण जाऊ दे, मला काय करायचं आहे, त्या देविकाचे गुणगान गायचे हजार रुपये एक्स्ट्रा मिळालेत ना मला, मग गा गुणगान, इथे आहे तोपर्यंत देविका मॅम देविका मॅम करत राहा. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, तुम्हाला देविकाने सांगितलं का त्या पार्लरची मालकीण मी आहे बरं का, निरूपा, मी पार्टनर आहे त्या पार्लरची. तेव्हा लगेच तिची मैत्रीण बिट्टी म्हणू लागते, हो देविका आम्हाला सांगत असते की माझ्या सासूबाई खूप चांगल्या आहे, त्या इथल्या मालकीने, सतत तुमचं गुणगान गात असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो पण एक मिनिट, तिला देविका म्हणायचं नाही, देविका मॅम म्हणायचं किंवा मॅडम म्हणायचं. त्यावर लगेच तिची मैत्रीण म्हणू लागते, आम्ही खरं तर मॅडमच म्हणत होतो पण देविकाला ते आवडत नाही, कारण फॉरेनमध्ये ना एकमेकांना नावाने हाक मारतात ना, म्हणून तिला देविकाच आवडतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो ती फॉरेनला राहिलेली ना, त्यामुळे फॉरेनबद्दल तिला सगळं काही माहिती. तुला सांगते, आमच्या देविकाचा जन्म ना मलेशियाला झाला आणि तिचं शिक्षण हाँगकाँगला झालं. तिचे म्हणजे खरंच खूप भारी भारी शिक्षण झालेत, खूप छान ठिकाणी राहिली ती, तिची खरंच खूप मज्जा झाली हा. त्यामुळे तिकडचं सगळं काही आमच्या देविकाला माहिती असतं. तेव्हा लगेच आता तिची मैत्री मनाशीच म्हणू लागते, कसल्या ढापशा मारते ही देविका, काय चालू हिचं ना कुणास ठाऊक. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, पण देविकाने तुम्हाला मिठाई दिली का? म्हणजे कसं आहे, त्या पार्लरची मालकीण मी आहे ना, मग मी सगळ्या स्टाफला मिठाई वाटायचं सांगितलं होतं, अजून नसेल दिली ना. त्यावर लगेच आता तिची मैत्रीण म्हणू लागते, देविका मॅडम देणार म्हणजे देणार, आणि आम आम्ही तर त्यांच्याकडनं घेणारच ना. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पण ती मिठाई मी दिली बरं का माझ्या स्टाफला, कसं मी पार्टनर आहे ना पार्लरची. त्यावर लगेच देविकाची मैत्रीण म्हणू लागते, हो एक दिवस सगळा स्टाफ दिवाळीचा गिफ्ट घेऊन तुम्हाला भेटायला येणार आहे मॅम. तेव्हा निरूपा म्हणू लागते मला? त्याच वेळेस तिची मैत्रीण म्हणू लागते हो. तेवढ्यात आता सत्या आणि मीरा घरी आलेले असतात. त्याच वेळेस आता सत्या आणि मीरासमोर जणू काही देविका खूपच भारी आहे, तिचा बडजेव आता इथे निरूपाने सुरू केलेला असतो. निरूपा लगेच आता मोठ्या आवाजात म्हणू लागते, माझी देविका हायच भारी, तिचं स्वतःचं पार्लर आहे आणि त्या पार्लरची पार्टनर मी आहे निरूपा निरूपा. आता मात्र सत्या लगेच निरूपाकडे वळून बघू लागतो आणि जोरजोरात हसत टाळ्या वाजू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए, तुला काय झालंय दात काढायला, कशाला हसतोय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, वाह काय भारी बोलतेस निरूपा तू. आता मीरा मात्र सत्याचा हात ओढत त्याला थांबू लागते, हो काय करताय, चला आतमध्ये गप्प बसा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू थांब, अगं निरूपा आपल्या सुनेचं एवढं कौतुक करते, अगं जरा ऐकू दे की. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, हायच मग माझी देविका हुशार, स्वतःचं पार्लर आहे, तिचे किती गुणगान गातात पार्लरचे स्टाफ बघ. त्याच वेळेस सत्या लगेच आता हसू लागतो. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, काय करावं यांना, आता हे नक्कीच काहीतरी बडबडणार आणि सगळं इथे वकून टाकणार आणि मग सगळ्याचं खापर यांच्यावरतीच फुटणार, काय करू कसं थांबू यांना ना काही कळतच नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धुमकेतू काही लोक कसे असतात तुला माहिती आहे, त्यांच्या डोळ्यावर ना अशी झापड असते झापड, त्यांना पुढचं काय बी दिसत नाही, पुढे काय चाललंय काय नाही हे बघतच नाही, ते जे दिसतं तेच खरं मानतात. आणि निरूपा तुझी बी गंमत अशीच झाली असे म्हणून सत्या हसतच आतमध्ये निघून जातो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आजीला मात्र आता मीरा आणि सत्यानंतर त्यांच्या रूममध्ये भेटायला येते. तेव्हा आजी सत्याला म्हणते, ए सत्या काय सारखा दात काढतोय, आल्यापासनं बघते हसतोय हसतोय. तेव्हा लगेच आता मीरा सत्याचा हात ओढते आणि लागते, गप्प बसता का आता तुम्ही, आता हसणं बंद करा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे अगं झालंयच असं काही ना, तूही हसायलाच लागशील. तेव्हा आजी म्हणू लागते, नेमकं काय झालंय मला सांगाल का? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बाहेर ही निरूपा आपल्या सुनेचं एवढं गुणगान करत होती, एवढं कौतुक करत होती ना, पण त्या सुनेबद्दल ह्या निरूपाला काय बी ठाऊक नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, नेमकं काय कळलंय तुम्हाला देविकाबद्दल, मला सांगाल का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, कळलंय आजी आम्हाला देविकाबद्दल, ते पार्लर देविकाचं नाहीये, ते पार्लर देविकाने विकलंय दुसऱ्यांना. आता मात्र आजीलाही धक्काच बसतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, काय आपल्या सुनेच्या पार्लरचा एवढा बडवेजेव करणाऱ्या निरूपाला आता हे सत्य कळायलाच पाहिजे, ही देविका नेमकं काय आहे कशी आहे हे निरूपासमोर आणायचं म्हणजे आणायचं. आता असं आजी सत्या आणि मीराने ठरवलेलं असतं. आता मात्र सत्या आणि मीरा मिळून या देविकाचा बँड कसा वाजवणार आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.